नमस्कार, यू के मराठी स्टोरी वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट सेक्शनमध्ये जाऊन स्वाईप करून हाईप बटन दाबा, कथा शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Destiny बंध अनोखे प्रेमाचे भाग अकरा. सम्राट एकटक आध्याला बघत होता तर आतापर्यंत एखाद्या रणरागिणीसारखी लढणारी ती त्याला बघताच मान खाली घालून तिचे फुललेले श्वास कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत थोडीशी घाबरूनच त्याला बघत होती. त्याने एक जळजळीत कटाक्ष तिच्यावर टाकून झपाझप पावले टाकत घड्याजवळ गेला. त्यातील पूर्ण पाणी आध्याच्या डोक्यावर ओतले. हे एवढ्या लवकर झाले की कोणाला काही कळलेच नाही. आ! ध्यानीमनी नसताना आध्याच्या अंगावर थंड पाणी पडताच ती ओरडलीच. तिचा आवाज ऐकून बाहेर जाणारे सगळे आश्चर्याने वळून तिला बघू लागले. सम्राटच्या हातात घडा आणि नक्षिकांत भिजलेल्या आध्याला बघून सगळ्यांनी नकारात मान हलवली. अजूनही हा बदलला नाही, ऑफिसरने मनातच डोक्यावर हात मारून पुटपुटत नकारात मान हलवली. तिला पूर्ण भिजलेले बघून आपसूक सगळ्यांच्या नजरा झुकल्या तर गुंड चोरून तिला बघत होते. सम्राटने एक जळजळीत कटाक्ष सगळ्यांवर टाकत हातातील घडा जोरात जमिनीवर आपटले. तसे सगळे घाबरून बाहेर निघून गेले. आध्या अंग चोरून उभी होती. भिजल्याने पूर्ण साडी तिच्या अंगाला चिपकली होती. लाजच आली तिला. तिने नजर उचलून त्याला पाहिले तर तो एकटक तिला बघत तिच्याच दिशेने येताना दिसला. डोळ्यात काहीसे वेगळेच भाव होते त्याच्या. धडकीच भरली तिला. भिजलेली ती चेहऱ्यावर पाण्याचे थेंब जणू नाजूक फुलावर विसावलेले दवबिंदूच भासले त्याला. अंगाला साडी चिपकल्याने तिचे स्त्री सुलभ देह ती वळणे त्याला स्वतःकडे आकर्षित करत होते. तो तिच्या पुढ्यात उभा झाला. तिच्या चेहऱ्यावरचा गुलाबी रंग बघून त्याचा त्याच्यावरचा ताबा सुटू लागला. त्याचे हात हळूच तिच्या चेहऱ्यावर विसावले तसे आपसूक तिचे डोळे मिटल्या गेले तर शरीराची थरथर झाली. भिजल्यामुळे की त्याच्या स्पर्शामुळे, नेमके कशामुळे ते तिलाही कळले नाही. त्याचे हात तिच्या गालावर हळूवार फिरू लागले तर त्याच्याही नकळत तो तिच्याजवळ झुकू लागला. गालावरचे हात आपसूक तिच्या मागे डोक्यावर गेले. हळूच केसांना पकडून त्याने तिची मान वर उचलली. तो भारावून तिला बघू लागला. लग्न झाल्यापासून कित्येकदा तो तिच्या जवळ आला असेल, पण आज ती अगदीच सुंदर भासत होती त्याला. तू आहेस तर खूप सुंदर. तिच्याकडे बघत नकळतच त्याच्या तोंडून निघाले तशी घट्ट डोळे मिटून असलेली ती आश्चर्याने त्याला बघू लागली. तशी तिची नजर आपसूक त्याच्या नजरेत कैद झाली. काय होते या नजरेत, प्रेम की ओढ? त्याची नजर तिच्या लालबुंद पाकळ्यांवर स्थिरावली. स सम्राट! तिचा थरथरता आवाज कानावर पडला तसे तो भानावर आला. त्याने झटक्यात तिला सोडत तिच्या दूर झाला. डोळ्यात आपसूक राग उतरला. ती आश्चर्याने त्याला बघू लागली. एवढ्या लवकर कोणी कसे बदलू शकतो? काही सेकंद पहिले तिच्यात हरवू पाहणारा तो अगदीच रागाने बघू लागला.
स सम्राट नाराज नका होऊ प्लीज. तिला वाटले कदाचित तिचा नकार बघून त्याला राग आला असावा, म्हणून ती त्याची मनधरणी करू लागली. तिच्याकडे न बघताच त्याने तिचे मनगट अगदी घट्ट आवळून घेत ओढतच तिला बाहेर घेऊन गेला. तर ती घाबरून त्याचे स्टेप मॅच करत त्याच्या पाठमोऱ्या देहाला बघत त्याच्या मागे जाऊ लागली. कारजवळ येत त्याने पॅसेंजर सीटचे दरवाजा उघडून तिला आत ढकलून दिले. ती गोंधळून त्याला बघू लागली. त्याचा राग बघता ती काही न बोलता सावरून बसली. तसे धाडकन त्याने दरवाजा लावून घेतला. तसे तिचे हात आपसूक तिच्या कानावर गेले. तो ड्रायव्हिंग सीटवर बसून तिच्याकडे न बघताच कार स्टार्ट करून वेगाने पळवू लागला. ती तिरक्या नजरेने त्यालाच बघत होती. स्टेअरिंगवर घट्ट झालेले हात, त्यामुळे हाताच्या नसा उठून दिसत होत्या. चेहऱ्यावरचे कठोर भाव, धडकीच भरली तिला. सावरून बसत ती विंडोच्या बाहेर बघू लागली. डोक्यात हजारो विचार. मी अतिच वेळ तर नाही ना घेत आहे? तसेही लग्न झाले आमचे, साहजिकच आहे त्यांना त्यांचा अधिकार हवा असेल. मी प्रत्येक वेळेस त्यांना नकार देते, त्यांना याचाच राग येत असेल का? आध्या विचार करू लागली. नाही, मला प्रिपेअर व्हावं लागेल. कितीही झाले तरी मी हे नाते नाही नाकारू शकत. त्यांना त्यांचे हक्क द्यावेच लागेल, हेच योग्य राहील. आध्या स्वतःच्याच मनाशी झगडत होती. कार थांबली तसे ती भानावर आली. ती सीटबेल्ट काढून उतरणारच की, तू बस, आलोच आम्ही. तिच्याकडे बघत सम्राट कठोर स्वरात बोलला. तसे तिचे लक्ष बाजूला गेले. कळले की अजूनही दोघे घरी पोहोचले नाही. तिने होकारात मान हलवली. तसे सम्राट निघून गेला. काही वेळातच सम्राट आला. हातात कसलीशी बॅग होती. ती मागच्या सीटवर ठेवून तो त्याच्या ड्रायव्हिंग सीटवर बसून त्याने कार स्टार्ट केली. किती चिडके आहेत हे, राग नाकावरच असतो यांच्या नेहमी. आध्या त्याच्याकडे बघत विचारात हरवली. तिचे लक्ष खिडकीतून बाहेर गेले. अनोळखी एरिया बघून ती गोंधळलीच. आपण कुठे जात आहोत? आध्याने आश्चर्याने विचारले. पण तो बोलेल तर शपथ. त्याचा काही रिस्पॉन्स नाही बघून तिने तोंड वाकडं करत शांत खिडकीतून बाहेर बघू लागली. काही वेळातच त्यांची कार एका बंगलोसमोर थांबली. उतर. सीटबेल्ट काढत सम्राट उतरत बोलला. तशी तीही उतरली. त्याने मागच्या सीटवरून बॅग घेतली आणि पुढे जाऊ लागला. तर आध्या आजूबाजूचे परिसर न्याहाळत त्याच्या मागे. खूप सुंदर बंगलो होता तो. एका बाजूला लॉन, वॉल कंपाऊंडच्या कडेने लावलेली वेगवेगळी फुलझाडे, दुसऱ्या बाजूला स्विमिंग पूल आणि ठिकठिकाणी पहारेकरी. सम्राटला बघताच सगळे पळतच त्याच्या जवळ आले. नमस्कार दादासाहेब, नमस्कार वहिनीसाहेब. सगळे अदबीने त्याच्या पुढ्यात झुकले. आध्याने हात जोडून त्यांना हसतच अभिवादन केले. कसे आहात तुम्ही सगळे? सम्राट काहीसा आपुलकीने विचारू लागला आणि आध्या गोंधळून त्याला बघू लागली. तो कितीतरी वेळ त्यांच्याशी बोलत होता, काही सूचना देत होता. तर आध्या भारावून त्याला बघू लागली.
मी समजते तेवढेही वाईट नाही आहेत हे, पण मग माझ्याच बाबतीत यांना काय होते? जाऊ दे, विचार करून डोकं फुटेल माझे. आद्या मनातच बडबड करू लागली. सगळे गार्ड्स त्यांच्या त्यांच्या जागेवर निघून गेले, पण मॅडम त्यांच्याच विश्वात सम्राटकडे एकटक बघत विचारात हरवलेल्या. बायको, सम्राटने अतिशय प्रेमाने तिला साद घातली. तसे ती मोठी स्माईल करून त्याला बघू लागली. अगदीच निरागस भासली ती त्याला. हम्म. स्वप्नवत आध्या. आम्हाला बघून झाले असेल तर जायचे आत? दातावर दात चढवत सम्राट बोलला आणि मॅडम आल्या जमिनीवर. हं, खडूस कुठले. आध्या नाक मुरडत बडबडत पुढे जाऊ लागली. जसे इथले तिला सगळेच माहीत आहे. तिची बडबड त्याला ऐकू आली. तो गालातच हसत तिच्या मागे गेला. हॉलमध्ये येताच आध्या स्टॅच्यूसारखी उभी झाली. आता काय झाले? हुशारी निघाली सगळी? तिच्या अगदीच मागे उभा राहून सम्राट कानात पुटपुटला. ती दचकून त्याला बघू लागली. हे कोणाचे घर आहे? आपण इथे कशाला आलो? आध्या गोंधळून त्याला बघू लागली. तसे तो तिरकस गालात हसला. आपलेच घर आहे. त्याने हसतच तिचे हात पकडले आणि वर त्याच्या बेडरूमच्या दिशेने जाऊ लागला. काय अर्थ असेल अचानक इथे येण्याचा? मनात विचार आला. त्याचे तिरकस हसू आणि एकांतातील हे घर बघून धडकीच भरली तिला. त्याचा अधिकार द्यावा विचार करणारी ती तीनताड उडाली. स सम्राट, आपण आपल्या घरी जाऊ, इथे नको राहायला प्लीज. त्याला थांबवत आध्या जराशी घाबरून बोलली. त्याने वळून तिला पाहिले. तिच्या कपाळावर जमा झालेले घाम, चेहऱ्यावरची भीती, ती काय विचार करत असेल समजले तसे हसूच आले त्याला. काही न बोलता तिला घेऊन तो रूममध्ये गेला. ती मान खाली घालून काहीशी बेचैन उभी होती. सतत हाताची चुडबुड सुरू होती तिची. त्याने तिच्यासमोर हात केलेच की ती घाबरून दोन पाऊल मागे सरकली. आम्ही काहीच करत नाही आहोत, तो जरा कठोर स्वरात बोलला. मग जवळ कशाला येत आहात? छोटं तोंड करत आध्या बोलली. ते काय आहे ना बायको, आमच्या वस्तूला कोणी हात लावलेले आम्हाला आवडत नाही आणि तू आमची बायको, तुला त्या गुंडाने हातच नाही तर अख्खे उचलून घेतले. सम्राट तिच्या डोळ्यात बघत बोलला.
का का काय करणार तुम्ही? आध्या घाबरून बोलली. आम्ही काहीच नाही करणार. दुसऱ्याने हात लावलेल्या वस्तूला आम्ही वापरत नसतो. हे कपडे घे आणि नीट आंघोळ करून रेडी हो. तुझे हे कपडे एका पिशवीत भर. सम्राटने तिच्या हातात शॉपिंग बॅग देत तिच्या घातलेल्या कपड्यांकडे किळसवाणे बघत बोलला. काहीसा रागही होता डोळ्यात. आध्या शॉक होत त्याला बघतच राहिले. एवढा पझेसिव्ह कोणी कसा असू शकतो? जातेस ना की आम्ही घालू आंघोळ तुझी? सम्राट तिरकस हसत बोलला. तशी घाबरून तिने त्याच्या हातातून बॅग घेतली आणि पळतच बाथरूम गाठले. त्याने वेडेवाकडे तोंड करून स्वतःकडे पाहिले आणि लगेच दुसऱ्या बाथरूममध्ये शिरला. काही वेळात सम्राट तर त्याच्या काही वेळाने आध्या आवरून बाहेर आली. झालं, चल घरी, सगळे वाट बघत असतील. तिला बघताच सोफ्यावर बसलेला सम्राट उभा झाला. तिने मान खाली ठेवून होकारात मान हलवली तसे तो पुढे जाऊ लागला. तुझे कपडे? मागे वळून त्याने विचारले तसे तिने हातातील बॅग त्याला दाखवली. तो लगेच खाली आला. राजू! सम्राटने आवाज दिले तसे एक गार्ड पळतच त्याच्या जवळ आला. त्याने इशाऱ्यात काहीतरी सांगितले तसे राजू पळतच आत गेला. काही वेळात हातात एक कॅन घेऊन आला. सम्राटने आध्याच्या हातातील कपड्यांची पिशवी ओढून घेतली. तिला खाली जमिनीवर फेकून त्यावर कॅनमधील रॉकेल ओतले आणि लायटर पेटवून त्याने कपड्यावर फेकले. कपडे लगेच आगीत जळू लागले. आध्या शॉक होत त्याला बघू लागली. डोळे भरून आले. दुसऱ्याने स्पर्श केलेल्या वस्तूला आमच्या आयुष्यात काही स्थान नाही. तिच्याकडे बघत सम्राट चिडून बोलला आणि आध्याला धस्स झाले. सम्राट आध्या बेडरूम. आध्या सोफ्यावर बसून होती, काहीशी बेचैन. डोक्यात सतत सम्राटचे बोलणे फिरत होते आणि तिला अधिकच अस्वस्थ वाटू लागले. एवढे कसे कोणी स्वतःच्या वस्तूबाबत पजेसिव्ह असू शकते? पण याला पजेसिव्ह तरी कसे बोलायचे? एखाद्याने आपल्या वस्तूला हात लावले म्हणजे ते आपल्या लायकच नाही, ही कोणती विचारसरणी आहे? आध्या मनातच विचार करू लागली. त्याच्या डोळ्यातील राग आणि दुसऱ्याने स्पर्श केले म्हणून जाळलेले कपडे, धडकीच भरली तिला. पुढे जेव्हा यांना कळेल माझे लग्न झाले होते, मी विधवा होते, कसे रिॲक्ट होतील हे? मी काही सांगूही शकत नाही यांना. आबासाहेबांशी बोलू का? आध्या विचार करतच उठून बाहेर निघून गेली. आबासाहेब बाहेर हॉलमध्येच बसून दिसले. ती लगबगीने त्यांच्या जवळ गेली. आबासाहेब. आध्या त्यांच्या पुढ्यात उभी होऊन मान खाली घातली.
आध्या, तुम्ही आराम करायचे ना थोडा वेळ, आबासाहेब काळजीने तिला बोलले. आध्या हाताची चुडबुड करत उभी होती. बरं, काही बोलायचे आहे का? तिला बेचैन बघून त्यांनी विचारले. ते आबासाहेब, सम्राट. आध्या पुढे काही बोलेल त्याआधीच आबासाहेबांनी तिला हात दाखवून शांत राहायला खुणावले. या आमच्यासोबत. इकडे तिकडे बघत ते बोलून त्यांच्या स्टडीमध्ये निघून गेले तर ती त्यांच्या मागे. बोला. सोफ्यावर बसत आबासाहेबांनी तिला बसायला खुणावले, पण ती उभीच राहिली. आबासाहेब, सम्राट त्यांच्या वस्तूबाबत ओव्हर पॉझिटिव्ह आहेत. तुम्हाला माहीत असूनही तुम्ही का माझे लग्न त्यांच्याशी लावून देण्याचा निर्णय घेतला? आज फक्त मला दुसऱ्यांनी स्पर्श केले म्हणून सम्राटने माझे पूर्ण कपडे जाळले. उद्या जाऊन त्यांना कळेल की माझे पहिले लग्न झाले आहे तर कसे रिॲक्ट करतील ते? आध्या त्यांच्याकडे बघत घाबरत बोलली. तसे आबासाहेब शांत झाले. हे नव्हते करायला पाहिजे तुम्ही आबासाहेब. निदान त्यांना पूर्वकल्पना तरी द्यायची माझ्याबद्दल, तेव्हाच काय तो त्यांनी निर्णय घेतला असता. आमचे लग्न फक्त एक तडजोड आहे. काय भविष्य असेल आमच्या नात्याचे? निदान मी पहिले प्रयागच्या आठवणीत जगत तरी होते, पण आता ना मी त्यांना आठवू शकत ना यांना स्वीकारू शकत. यात यांचा हा स्वभाव मला खूप भीती वाटत आहे आबासाहेब. हे तुम्ही खूप चुकीचे केले आमच्यासोबत. बोलतच आध्या रडू लागली. जीवनाच्या कोणत्या भोवऱ्यात अडकली होती ती? नात्यातून निघण्याचा मार्ग होता नाही पर्याय. कसेही झाले असले तरी लग्न झाले होते तिचे. सौभाग्यवती होती ती. दीड दोन वर्ष विधवेचे जीवन जगली होती, त्याचे दुःख तिने सहन केले होते. पण आता लग्न होऊनही तेच दुःख तिला भोगावे लागणार होते का? आध्या शांत व्हा. आम्हाला माहीत आहे सम्राट त्यांच्या वस्तूबाबत ओव्हर पॉझिटिव्ह आहेत. ते एकाएकी कोणावर विश्वास ठेवायला घाबरतात. त्याच्या अशा वागण्यालाही कारण आहे. पण कुठेतरी विश्वास आहे तुम्हीच त्याला सांभाळू शकता, त्याला माणसात आणू शकता. आबासाहेब शांत स्वरात बोलले. पण आबासाहेब, निदान त्यांना माझे सत्य तरी कळायला हवे. पुढे जाऊन त्यांना किंवा मला त्रास नको. आध्या अगतिकतेने बोलली तसे त्यांनी सुस्कारा सोडला. बरे ठीक आहे, वेळ आली की आम्ही सांगतो त्यांना, तुम्ही निश्चिंत राहा. आबासाहेब तिला आश्वस्त करत बोलले. तिचे समाधान तर झाले नाही, पण यावर वादही घालू शकत नव्हती ती. एकवार त्यांना बघून आध्या निघून गेली तर आबासाहेब विचारात हरवले.
आज दिवसभर एकच विचार करून आध्याचे डोकं आता दुखायला लागले होते. त्यात बऱ्याच दिवसांनी फाईट करून अंगही दुखू लागले. ती सोफ्यावर आडवी झाली, पण तिला दुखण्यामुळे झोपच येत नव्हती. दरवाजा उघडण्याचा आवाज आला तसे ती डोळे मिटून शांत पडून राहिली. सम्राट रूममध्ये आल्या आल्या त्याची नजर सोफ्यावर झोपलेल्या आध्यावर पडली. नेहमीप्रमाणे तो तिच्याजवळ जात तिचे निरीक्षण करू लागला. कपाळावर आठ्या तर अंगदुखीमुळे चेहऱ्यावर उमटलेला त्रास. खाली झुकून त्याने तिच्या मानेखाली एक हात तर पायाखाली एक हात घालून तिला त्याच्या बाहूत उचलून घेतले. एवढ्या वेळची नाटकं करत पडून असलेल्या तिने डोळे खाडकन उघडले, पण पडण्याच्या भीतीने हात आपसूक त्याच्या गळ्याभोवती गुंफले गेले. स सम्राट हे काय करताय तुम्ही? सोडा मला, ती घाबरून बोलली. त्याने तिच्याकडे बघत स्माईल केली. बायको आहेस तू आमची, आम्ही काहीही करू शकतो. डोळे मिचकावत सम्राटने नेहमीचा डायलॉग ऐकवले आणि तिने मनातच कपाळावर हात मारून घेतला. त्याने हळूच तिला बेडवर ठेवले. अजूनही तिचे हात त्याच्या मानेभोवती विसावलेले तर त्याचे हात तिच्या बाजूला बेडवर. दोघे एकमेकांच्या डोळ्यात बघू लागले. आम्हाला सोडायचा विचार नाही आहे वाटते, तिच्या डोळ्यात बघत हसतच बोलला तसे तिने घाबरून हात खाली घेतले. सॉरी, आध्या नजर चोरून बोलली. बायको आहेस तू आमची, तुझा एवढा तर अधिकार नक्कीच आहे आमच्यावर, तिच्याकडे बघत सम्राट हसतच बोलला तशी आपसूक तिची नजर लाजेने खाली झुकली. तो तिच्यावरून उठला. बरं बायको, तू खरंच आम्हाला घाबरतेस की घाबरण्याचं नाटक करतेस? नाही म्हणजे जगासमोर शेरणी बनून फिरतेस आणि आमच्यासमोर अशी भीगी बिल्ली, एक डोळा विंक करत सम्राट बोलला. मी मी काही तुम्हाला घाबरत नाही, आद्या हिंमत एकवटून बोलली. अच्छा, खरंच नाही घाबरत? त्याने झटक्यात तिच्या दोन्ही बाजूला हात ठेवून तिच्यावर झुकला. स सम्राट, आध्याने घाबरून डोळेच मिटले. तो एकटक तिला बघू लागला. ओठ्यावर खट्याळ हसू फुलले त्याच्या. तशी तू घाबरलेली आम्हाला खूप आवडतेस, सम्राट एकटक तिला बघत हळूवार पुटपुटला तशी आध्या आश्चर्याने त्याला बघू लागली. त्याने एक डोळा विंक करत ओठाचा पाऊट करून तिच्याकडे बघू लागला आणि तिच्या तोंडाचा मोठा आ वासला. काय होते हे तिला कळलेच नाही. तो फ्लर्ट करत होता का तिच्याशी?
बायको, तोंड बंद कर, माशी जायची तोंडात. एका हाताने तिचे तोंड बंद करत तो हसतच तिच्याजवळून उठत फ्रेश व्हायला निघून गेला. तर ती अजूनही शॉकमध्ये तो गेला त्या दिशेने बघतच राहिली. काही वेळाने सम्राट फ्रेश होऊन बाहेर आला तरीही आध्या तशीच स्टॅच्यू बनून बसून होती. त्याला हसूच आले तिचे. झोपली नाहीस अजून? त्याचा आवाज आला तशी आध्या भानावर येत बेडवरून उठून सोफ्यावर आडवी झाली. तिकडे कुठे? बेडवर झोप. मिररमधून सम्राटचे तिच्याकडे लक्ष गेले तसा तो लगेच बोलला. न नाही मी मी ठीक आहे इथे. आध्या बोलली. असे कसे त्याच्या बेडवर झोपणार होती ती? आम्ही तुला विचारत नाही, सांगत आहोत, बेडवर झोप. तो जरासा कठोर स्वरात बोलला. मी कसे तिथे? म्हणजे तुम्ही मी आध्याला कसे बोलावे कळतच नव्हते. ती पुढे काय बोलेल त्याआधीच ती सम्राटच्या बाहूत झुलत होती. ते काय आहे ना बायको, आज तू फाईट करून दमली असशील. तिथे सोफ्यावर तुला नीट झोप येणार नाही, त्यामुळे तू बेडवर झोप आणि आजपासून तू रोज बेडवरच झोपणार. तो तिच्या डोळ्यात बघत बोलला. मग तुम्ही कुठे झोपणार? त्याच्या डोळ्यात बघत आध्याने निरागसपणे विचारले. ऑफकोर्स बायको, तुझ्याजवळ बेडवर. एवढा भारी चान्स मी जाऊ देईन होय? तिला बेडवर ठेवून तो लगेच तिच्या शेजारी आडवा होत तिला मिठीत ओढून घेतले आणि ती पुरती हँग झाली. तिचा चेहरा त्याच्या चेस्टजवळ, त्याच्या हृदयाची धडधड तिच्या कानाला स्पष्ट ऐकू येऊ लागली. त्याचे हात तिच्या कमरेवर विसावलेले तर एक हात तिच्या केसातून फिरू लागला आणि माहीत नाही कसे यातच तिचा डोळा लागला. तिचे मंद श्वास त्याच्या छातीवर, मानेवर जाणवू लागले तसे त्याने झुकून तिला पाहिले तर ती अगदीच छोट्या मुलांसारखी त्याला चिपकून शांत झोपी गेली होती. हसू फुलले त्याच्या ओठावर तर नकळत त्याचे ओठ विसावले तिच्या कपाळावर. अशातच त्याचाही डोळा लागला. आज दोघे एकमेकांच्या मिठीत निर्धास्त होऊन झोपी गेले होते. मध्यरात्री अचानक आध्याच्या कणण्याचा आवाजाने सम्राटची झोप चाळवली. त्याने डोळे किलकिले करत उघडले तर आध्याचा उतरलेला, थकलेला, त्रासाने भरलेला चेहरा त्याच्या नजरेस पडला. त्याने लगेच तिला दूर करत बेडवरून उठला. ड्रॉवरमधून सरसो तेलाची बॉटल आणून त्याने तिच्या तळपायाला लावून दिले. थोडीशी हाताचीही मालिश करून देत तिच्या शेजारी आडवा होत तिला जवळ ओढले.
तुला जोही त्रास होईल तो फक्त आमच्यामुळे. तुझ्यावर फक्त आमचा अधिकार आहे. बाकी त्रासांना तर तुझ्या आसपासही फिरू देणार नाही. तिच्याकडे एकटक बघत तो मनातच बडबडला. एकीकडे तिची काळजी करत होता तर मनात तिच्यावरचा अधिकारही दाखवत होता. त्याच्या मालिश करून देण्याने तिलाही थोडे बरे वाटू लागले. तिचे आवाज येणे बंद झाले तसे तोही निर्धास्त होऊन झोपी गेला. सकाळी आध्याला जाग आली तशी नेहमीच्या सवयीने ती उठतच होती की दुसऱ्याच घडीला ती त्याच्या मिठीत ओढल्या गेली. ती गोंधळून त्याला बघू लागली. पहिले तर तिला कळलेच नाही ती कुठे आहे, पण रात्रीचे तिला आठवले तसे हसू फुलले तिच्या ओठावर. तुम्ही जेवढे स्वतःला वाईट दाखवता तसे नाही आहात. त्याच्याकडे मान वळवून एकटक बघत आध्या मनातच बडबडली. झोप थोडा वेळ, आज तुला कोणीच काही बोलणार नाही. डोळे मिटूनच त्याने तिच्या पोटावर दाब देत तिला अधिक जवळ ओढून घेत तिच्या मानेत चेहरा घालून बोलला. आणि सुन्न, ती अगदीच सुन्न. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.